सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कांदा उत्पादक आणि ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना केंद्र सरकारचा दणका. एनसीसीएफशी संबंधित पंधरा कंपन्यांचे व्यवहार थांबवत या कंपन्यांना टाकले काळ्या यादीत. नाफेड आणि एनसीसीएफच्या कांदा खरेदीत मागील पाच वर्षांपासून काही फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी सुमारे दोन हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्त रुपयांचा घोटाळा केल्याचे शेतकरी प्रतिनिधींनी उघडकीस आणले होते. केंद्र सरकारने याची गंभीर दखल घेत तब्बल पंधरा फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना काळ्या यादीत टाकून या कंपन्यांसोबतचे व्यवहार थांबवले. नाफेड आणि एनसीसीएफशी संबंधित शेतकरी उत्पादक कंपन्यांनी नाफेड आणि एनसीसीएफच्या अधिकारी पदाधिकारी यांच्याशी संगनमत करून उन्हाळी कांद्याची खरेदी प्रत्यक्षात केलीच नाही किंवा काहींनी निर्धारित साठवण व खरेदीच्या केवळ पंचवीस ते पन्नास टक्के खरेदी केली. त्यातील काही कांदा मध्यंतरी नाफेडला दिला व काही भाव वाढल्यावर खुल्या बाजारात विकून बक्कळ नफा कमवला. दरम्यान खरेदी न केलेल्या कांद्यांचे पैसे संबंधित फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना अदा केल्याचा प्रकार उघडकीस आल्याने nashik येथील नाफेडच्या व्यवस्थापकाला निलंबित करण्यात आलंय. या संदर्भात nashikच्या येवला तालुक्यातील तक्रारदार शेतकरी गोरख संत यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी.
आज केंद्र सरकारने व pmo ऑफिसने ज्या पंधरा प्रोड्युसर कंपन्यांवर काळ्या यादीत टाकलेलं आहे, तर मी सर्वांचं या pmo ऑफिसचं व चौकशी करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचे मी अभिनंदन करतो की गेल्या एक दीड वर्षापासूनचा आमचा जो संघर्ष चालू होता की नाफेड एन सी सी एफच्या विरोधात आणि प्रोड्युसर कंपन्यांच्या विरोधामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही वारंवार सांगत होतो दोन ते अडीच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्याच घोटाळ्याच्या माध्यमातून आज आम्हाला बातमी आली की आम्हाला माहिती आली की आज पंधरा कंप प्रोड्युसर कंपन्यांवरती काळ्या यादीत नाव टाकलेलं आहे, म्हणजे नाव टाकून त्यांच्यावर बंदी घातलेली. तसेच आमचं पुढचं पाऊल असं असणार आहे की ज्या ह्या पंधरा कंपन्यांवरती जसं तुम्ही कारवाई केली, त्यांना काळ्या यादीत टाकलं, तसंच यांच्याकडून ते जे दोन ते अडीच हजार कोटी रुपये आहे ते वसूल करावं आणि ते वसूल करून हे शासनाने हे शेतकऱ्यांचे पैसे हे शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या विभाजन करून त्यांना द्यावा अशी पण विनंती असणार आहे आमची. आणि ज्या प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या प्रोड्युसर कंपन्यांच्या जे त्यांचे दलाल आहेत त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, हे आमचे पुढचा पाऊल असणार.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.